आहे. त्याच्यामुळे ह्याचाही गंभीर विचार, आणि माझा विरोध नाही अशांना, एखादी कोणीतरी आपली माऊली जर एखादी शाळा काढत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण मग ती शाळा आहे का डे केअर सेंटर आहे हे क्लॅरिफाय झालं पाहिजे. शिक्षणाच्या काळा नावाखाली तुम्ही डे केअर सेंटर नाही चालवू शकत, किंवा त्याला काहीतरी रजिस्ट्रेशन, काहीतरी शिस्त, काहीतरी असली पाहिजे या मताची मी. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीवर आपण सगळ्यांनी विचार करावा. ही खूप एक अकॅडमिक संस्था आहे आणि दोन्ही भागांमध्ये आपण काम केलं पाहिजे. आपल्याला सरकार दरबारीचे प्रश्न एका बाजूला आणि दुसरीकडे अकॅडमिक, दोन्ही जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत कदाचित आपली लढाई थोडीशी सरकारशी बावळेल, कारण का त्यांना वाटेल हे खूप सिरियस लोक आहेत, हे फक्त काय पैसे निधी मागायला येत नाहीत, ते बाकीचीही अशीचे उत्तम कामं करतात. त्यामुळे थोडा थोडंसं कलेकलेनी आपण घेऊया. मगाशी मला एक प्रस्ताव आला की आम्ही आता जर आम्हाला निधी आला नाही तर आम्ही शाळा बंद करणार वगैरे. म्हटलं जरा कलेनी, थोडा प्यारसे, कारण शाळा बंद करून सरकारचं नुकसान होत नाही ना. मी नेहमी सगळ्यांना सांगते, रस्ता रोको करून नेत्याची गाडी अडत नाही, तो हेलिकॉप्टरनी वरून जातो, उसका क्या है. ट्रेन तुम्ही अडवता, त्याच्यात नेता थोडी जातोय, जो तुमचा निर्णय घेतोय त्याला याचा कुठलाच त्रास होत नाही, मग तुम्ही सामान्य माणसाला कशाला त्रास देताय? ज्याच्या दर दारात आपण गेलं पाहिजे त्याला त्रास झाला पाहिजे, बाकी सा-, आपले बिचारे साध्या माणसांना त्रास देऊन उपयोग काय? त्यामुळे आंदोलन करायचं असेल तर त्यांच्या घराच्या दारात जाऊन का मग बघू काय करायचं. या मताची मी हा, माझा काय आग्रह नाही की सगळ्यांनी तो मत करावा, पण एक
आम्ही बंड्यानाच आंदोलन केलं होतं प्रत्येक आमदाराच्या समोर.
आता खासदारांना ठेवा बाहेर त्याच्या, आता माझ्या घराच्या बाहेर आले. पण हा चेष्टेचा भाग झाला. पण माझी एवढीच विनंती आहे की शिक्षकांकडे खूप आदराने मी स्वतः पाहते, म्हणजे तो गुरुवर्य आहे, देव पालक, म्हणजे आपले देव देवा, म्हणजे माझ्यासाठी पांडुरंग, पांडुरंगाच्या नंतर आई वडील, आई वडिलांनंतर आपले शिक्षक, ह्या संस्कृतीत मी वाढलेले आहे. त्यामुळे मला फार वेदना होतील जर शिक्षकांनी आणि शिक्षा चालकांनी संस्था बंद म्हणजे देव सुरू नाही केल्या. माझं म्हणणं आहे तुम्हाला, माझं आपलं म्हणणं आहे आपण उपोषणाला बसू, सेफ, कुणाला त्याचा त्रास नाही, साखळी करू. आणि ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी नाही, हां नवले सर तुमची डबल ड्युटी मी करेन. पण मला असं वाटतंय की थोडंसं पुन्हा एकदा आपण सरकारशी बोलण्याचा प्रयत्न करूया. माझी तर तुमच्यापेक्षा जास्त लढाई या सरकारबरोबर असते, त्याच्यामुळे मला काय अडचण नाही लढाई करण्यासाठी, पण जी शिक्षणासाठी लढाई माझ्या राजकीय लढाईसारखी नाही लढत आहेत. आपल्याला थोडंसं सुसंस्कृतपणे, कारण का तुमचा मान सन्मान आहे, तुम्ही फार समाजाला दिशा देणारे लोक आहात, त्यामुळे माझ्या तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. त्यामुळे तुम्ही ठरवा आज संध्याकाळपर्यंत विचार करून की पुढचं धोरणासाठी न्याय मागण्यासाठी कुठला आपल्याला मार्ग काढता येईल. मार्ग शांततेच्याच मार्गाने काढू. महात्मा गांधींनी जे आपल्यावर संस्कार केले त्या मार्गानेच आपण गेलं पाहिजे. कुठल्याही म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे की शाळा उशिरा सुरू करा, त्याच्यात त्या नेत्याची मुलं त्या शाळेत जात पण नाहीत कदाचित, फक्त आर आर पाटलांची पोरं गेली असल्या शाळांमध्ये, बाकी सगळी जातात कॉन्व्हेंटला माझी धरून.
त्यामुळे माझं असं मत आहे की जो काही तुम्ही विचार कराल तो खूप गांभीर्याने करा. शिक्षणाविषय अतिशय गंभीर हा विषय. तर आपण सरकार आपल्याशी कसंही वागलं तरी आपण आपली नैतिकता सोडूया नको. सरकारने सोडलीच आहे. परवा ते सुरेश धस म्हणले ते बरोबर आहे, सरकारची आणि नैतिकतेची भेटच नाही कधी झाली, त्याच्यामुळे कदाचित त्यांचं काम तसं चाललं असेल, पण आपण नैतिकता नको सोडूया. आज संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिला. माझ्या एक कौटुंबिक अडचण असल्यामुळे मला यायला थोडासा वेळ झाला, याबद्दल मी मनापासून दिलगिरी व्यक्त करते. आणि चांगल्या कामात आपण
सेशन संपत चाललाय संस्थाचालकांचा.
नाही नाही करूया ना आपण, पण मग तुमच्यासाठी आंदोलनाला मी बसीन, तुम्ही नका बसू, मी उपोषणाला बसू, काय प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की उपोषणाला आपण दोघं तिघं, आणि ज्यांना शुगर आहे त्यांना बसायला परवानगी नाही. We have to be practical. त्याच्यामुळे मला असं वाटतं वयाचा आपण मान सन्मान करून तुम्ही ठरवा काय असेल, पण जर शिक्षक हे सगळ्यांना आंदोलनाला बसायची तयारी असेल तर साखळी आंदोलन करू, पण सगळ्यात जास्त दिवस त्या आंदोलनाला मी देईन हा शब्द तुम्हाला देते. पुन्हा एकदा आपण एवढ्या लांबून इथे आला, अनेक प्रश्न, अनेक लोकांची, खूप दिवसांनी काझी साहेबांची भेट आज खूप दिवसांनी झाली आणि अनेक लोकांनी अतिशय चांगल्या संस्था ज्या इथे चालवल्या आहेत त्यांचं मी मनापासून कौतुक करते. पुन्हा एकदा संस्था चालक आज आलात, जर कुणाची काही गैरसोय झाली असेल तर ती आमची पोटात घ्या आणि जात असताना काही सूचना पुढच्या कार्यक्रमाला सुधारणा करण्यासाठी असतील तर जरूर करा. एक फीडबॅक फॉर्म हा सेल्फ इम्प्रूव्हमेंटसाठी चांगला असतो. एवढंच म्हणून आपली रजा घेते. जय हिंद.